Shri Swami Samarth Shiv Shakti Prarthana ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्या चॅनलमध्ये माझ्या की आपल्याला आपल्या मुलांची जर लग्न होत नसतील तर आता तुळशी विवाह 2 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत आहे, तर त्या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे, करून बघा, अनुभव घेऊन बघा. तुमच्या मुलांचे, मुलीचे, मुलाचं किंवा मुलीचं लग्न होत नसेल, लग्नामध्ये अडथळे निर्माण होत असतील, स्थळं येत असतील पण लग्न जमतच नसेल, तर तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय करून बघायचा. बघा, प्रत्येक ठिकाणी तुळशीचं लग्न 2 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत होतं. प्रत्येक घरामध्ये होतं, मंदिरामध्ये होतं. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर तुळशीचं लग्न करत नसाल तर मंदिरात जायचं, त्या ठिकाणी सुद्धा तुळशीचं लग्न केलं जातं. तर त्या ठिकाणी जायचं आहे ज्या मुलाचं मुलीचं लग्न होत नसेल त्यांनी, किंवा आपल्या घरी तुळशीचं लग्न ज्यावेळेस होतं त्यावेळेस जे अक्षदा तुळशी मातेवर टाकल्या जातात त्या अक्षदा खाली पडलेल्या असतात, त्या अक्षदा उचलायच्या, हातामध्ये घ्यायच्या, तुळशी मातेला विनंती करायची की माझ्या मुलाचं लग्न होऊ दे, पुढच्या वर्षाची माझ्या मुलाचं सुद्धा तुझं जसं लग्न झालं तसंच माझ्या मुलाचं सुद्धा लग्न होऊ दे, असं म्हणून ज्या अक्षदा आहेत त्या आपल्या मुलाच्या डोक्यावर टाकायच्या. बघा, पुढच्या वर्षाशी तुमच्या मुलाचं लग्न झालेलं असेल हे निश्चित आहे. बघा, हा उपाय करून बघा, भरपूर जणांना याचा उपयोग झालेला आहे. तर नक्कीच प्रत्येक आईने किंवा ज्या मुलीचं लग्न होत नसेल तिने हा उपाय करून बघायचा आहे. दुसरं म्हणजे बघा, या दिवशी तुळशी विवाह आहे, तर ह्या तुळशी विवाहाला खूप महत्त्व आहे. तुळशी मातेच्या अंगावर म्हणजे 2 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, एक लाल कलरची ओढणी तुळशी मातेवर टाकायची आहे. हा शिव महापुराण कथेमध्ये सांगितलेला उपाय आहे. तर असं केल्याने, कारण की तुळशी माता ही सौभाग्य देणारी आहे, आपलं सौभाग्य टिकवणारी आहे. तुळशी मातेची जर आपण आराधना केली, तिची पूजा केली तर आपलं सौभाग्य अखंड राहतं, घरामध्ये वंश वाढतो, घरामध्ये नकारात्मक शक्ती येत नाही, सुख समृद्धी नांदते, लक्ष्मी माता टिकते. त्यामुळे तुळशी मातेवर ह्या 3-4 दिवसापर्यंत आपल्याला लाल कलरची ओढणी टाकायची आहे छोटीशी, आणि ती राहू द्यायची आहे. आणि नंतर ना 5 दिवसानंतर म्हणजे ज्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा आहे त्या दिवशी ती ओढणी दुसऱ्या दिवशी काढायची ना आपल्या घरामध्ये ठेवायची. बघा, ह्या ओढणीने तुमच्या घरातली जी नकारात्मक शक्ती आहे ती प्रवेश करणार नाही, तुमचं जे सौभाग्य आहे चिरकाल अखंड राहील असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे ती सुद्धा निघून जाते. त्यामुळे हा उपाय सुद्धा तुम्ही प्रत्येक स्त्रीने करायचा आहे. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.